उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज इंदापूरमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या इंदापूर मतदारसंघात भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी फडणवीसांकडून डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न मानला जातोय. बारामती सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीमुळे माजी आमदार आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभेच्या जागेचा तिढा कायम आहे. या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत आज सांगली दौऱ्यावर आहेत. ते ठाकरे पक्षाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची भेट घेतील. त्यानंतर जिल्ह्यातील स्थानिक काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेत्यांच्या ते भेटीगाठी घेतील. काँग्रेसच्या विशाल पाटील यांची समजूत काढण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. यवतमाळच्या वाशिम लोकसभा मतदारसंघामधून महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला आणि यावेळी पालकमंत्री संजय राठोड, भाजपा आमदार मदन येरावार यांच्यासह आमदार इंद्रनील नाईक सुद्धा उपस्थित होते. यवतमाळ वाशिममधून शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांचा अर्ज भरण्यात आला आणि यावेळी प्रचार सभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदार भावना गवळी यांचं महायुतीमध्ये पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन दिलं. भावना गवळींवर अन्याय होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री यावेळी भाषणात म्हणाले. परभणी लोकसभा निवडणुकीसाठी बेचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले. जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे आणि आजपासून या उमेदवारी अर्जाची छाननी केली जाणार आहे. सोमवारपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. सव्वीस एप्रिलला परभणीमध्ये मतदान होणार आहे. चार जूनला निकाल लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या आणखी दोन उमेदवारांची घोषणा करण्यात आली. बीडमधून बजरंग सोनवणेंना उमेदवारी देण्यात आली आहे. भिवंडीमधून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रेंना उमेदवारी जाहीर केली आहे. शरद पवार पक्षाकडून आतापर्यंत सात उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बीडमध्ये बजरंग सोनवणेंना उमेदवारी दिल्यानंतर ज्योती मेटे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी ज्योती मेटे यांनी सिल्व्हर ओकवर शरद पवारांची भेट घेतली होती. बीडमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी त्या इच्छुक होत्या, मात्र ते आता अपक्ष निवडणूक लढण्याची शक्यता असल्याचं सूत्रांकडून कळतंय. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून अर्चना पाटील महायुतीच्या उमेदवार असणार आहेत. भाजपा आमदार राणा जगजीत सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केला. धाराशिवमधून त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार असतील अशी घोषणा तटकरे यांनी केली. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील असा दीर विरुद्ध भावजे सामना रंगणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात महायुतीत बंडखोरी झाली आहे. भाजपचे रामदास पाटील आणि शिवाजी जाधव या दोन पदाधिकाऱ्यांनी कोहळीकरांविरोधात उमेदवारी अर्ज भरलाय. हिंगोलीमध्ये शिवसेनेकडून बाबूराव कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली, मात्र शिवसेनेला जागा सुटल्यानं भाजपचे दोन्ही नेते नाराज आहेत आणि भाजपच्याच नेत्यांनी अर्ज दाखल केल्यानं हिंगोली मतदारसंघात कोहळीकरांची डोकेदुखी वाढणार आहे.
रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची डोकेदुखी चांगलीच वाढली. अपक्ष उमेदवार किशोर गजभिये यांना वंचितनं पाठिंबा दिलाय. त्यामुळे रामटेक लोकसभा निवडणुकीमध्ये आता शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आणि वंचितचा पाठिंबा असलेले किशोर गजभिये अशी तिहेरी लढत रंगणार आहे. दरम्यान किशोर गजभिये यांनी वंचितकडून पाठिंबा मिळाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांचे आभार मानले. यवतमाळच्या वाशिम लोकसभेसाठी भटक्या विमुक्तांचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी बहुजन समाज पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राठोड हे दोन हजार चार मध्ये यवतमाळमधून भाजपचे खासदार होते, तर ते काँग्रेसकडून विधान परिषद सदस्य देखील होते. आता त्यांनी बसपाकडून उमेदवारी दाखल केली आहे. परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार बदललाय. बाळासाहेब उगलेंऐवजी वंचितकडून पंजाब डख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पंजाब डख यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. उत्तर पश्चिम मुंबईमधून निवडणूक लढणार आणि जिंकणार असा दावा संजय निरुपम यांनी केलाय.
शोध चालू आहे, चौकशी चालू आहे, त्यांच्या
काँग्रेसमधून हकालपट्टी केल्यानंतर संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर जोरदार टीकास्त्र सोडलं.
एक तो भ्रष्टाचारी आणि दुसरा मी स्वतः इकडचे उमेदवार. दोन हजार एकोणीस मध्ये पडल्यानंतर मी या विभागात अनवरत पाच वर्षापासून काम करत आहे.
महाविकास आघाडी म्हणजे तीन लॉस मेकिंग कंपन्या असल्याची टीका त्यांनी केली. या कंपन्या लॉसमध्ये जातील असा टोला त्यांनी मविआला मारला.
पक्षाने मला पण सांगितलं होतं की हम आपको ए I C C में नहीं ले रहे क्योंकि आपको लोकसभा लड़ना है.
जळगावमध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी सर्व भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी महाजन यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच खडेबोल सुनावले.
कधी याच्यावर वाद उठेल तर मैं नाव पण सांगणार आणि मोठा नेता कोणी काय बोललं मला मी सांगू शकतो,
निवडणूक सहज घेऊ नका, घरात बसू नका, एसी गाड्या सोडा, कामाला लागा अशा शब्दांमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
पण माझी तयारी होती लोकसभा.
उमेदवार बदलण्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलेत असं सांगताना शिवसेनेचे सगळे उमेदवार हे विजयी होतील असा दावा खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी सर्व बाजूने विचार करूनच उमेदवार बदलण्याचा निर्णय घेतलाय असंही ते म्हणाले. तर कोणतीही निवडणूक सोपी किंवा अवघड नसते अशा शब्दांमध्ये त्यांनी वैशाली दरेकर या आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवारावर प्रतिक्रिया दिली.
असेल आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सगळ्याच्या सगळ्या सीट्स ज्या आहेत, हे शिवसेना ज्या ज्या सीट्सवर.
गद्दारांना अजूनही उमेदवारी मिळालेली नाहीये, त्यामुळे विधानसभा निवडणुकीवेळी काय होईल याचा चाळीस गद्दारांनी विचार करावा असा टोला आदित्य ठाकरेंनी लगावला. मविआचे उमेदवार जाहीर झाले तरी महायुतीला उमेदवार मिळत नाहीत आणि यावरून आदित्य ठाकरेंनी जोरदार टीका केली.
झालेले आहेत. मला वाटतं पुढचे जे.
आपण लोकसभेची निवडणूक लढवणारच यावर उदयनराजे भोसले ठाम आहेत. साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उदयनराजे आग्रही आहेत. मात्र अजूनपर्यंत महायुतीकडून साताऱ्यातल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही आणि त्यावर उदयनराजेंनी त्यांच्या शैलीमध्ये यावर खुलासा केला.
रवी राणांनी बच्चू कडूंवर जोरदार प्रहार केलाय. कडूंना नवनीत राणांना फक्त पाडायचंय, मात्र हा आमचा एक भाऊ तोडीबाज आहे, सेटलमेंट करणार आहे आणि त्याला सेटलमेंट अधिकारी म्हणून एखादं पद दिलं पाहिजे असं म्हणत राणांनी कडूंवर निशाणा साधला. सातारा महामार्गाच्या खेड शिवापूर टोल दरवाढ आचारसंहितेमुळे थांबवण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता संपेपर्यंत टोल दरवाढ थांबवण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुका झाल्यानंतर टोल दरवाढ लागू करण्यात येईल असं पत्र टोल व्यवस्थापकांना देण्यात आलं. त्यामुळे सध्या तरी वाहन चालकांना पूर्वीचाच टोल द्यावा लागणार आहे. महारेरानं गेल्या वर्षातील पाच हजार चारशे एकाहत्तर अर्जांपैकी चार हजार तीनशे बत्तीस नवीन प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. यामध्ये सर्वाधिक एक हजार एकशे बहात्तर प्रकल्प पुण्यामधले आहेत. प्रकल्प आश्वासित वेळेमध्ये पूर्ण व्हावेत, घर खरेदीदारांच्या तक्रारी उद्भवू नयेत यासाठी महारेरा कठोर छाननी करून नोंदणी क्रमांक दिलेत.